नमस्कार, उज्ज्वला होम किचन मध्ये तुमच्या सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आज आपण सोलापूरची स्पेशल अशी शेंगा चटणी कशी बनवायची ते बघणार आहोत. दोन ते तीन महिने आरामात टिकते आणि खायलाही फार स्वादिष्ट लागते. चला तर वळूया आजच्या रेसिपीकडे. त्यासाठी आपण एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहे. छान असे निवडून घ्यायचे आहे, मोठे शेंगदाणे बघून घ्यायचे आहे म्हणजे चटणी छान होते त्याची. आता ही शेंगदाणे आपल्याला मंद गॅसवर चार ते पाच मिनिटं खरपूस असे भाजून घ्यायचे आहे. शेंगदाणे भाजत असताना आपल्याला गॅस हा मंद आचेवरच ठेवायचा आहे, म्हणजे शेंगदाणे जळणारही नाही आणि छान असे कुरकुरीत भाजले जातील. शेंगदाणे छान भाजले की आपली चटणी सुद्धा भरपूर दिवस टिकते. आता असा तडतड आवाज यायला लागला की समजून घ्यायचं आपले शेंगदाणे छान असे भाजले गेलेले आहेत. हे आता थंड होण्यासाठी एका ताटामध्ये काढून घेतलेले आहे मी. छान असे दहा ते पंधरा मिनिटांनंतर थंड झाल्यानंतर अशा प्रकारे ह्याचे साल काढून घ्यायचे आहे. असं जर आपल्याला जमत नसेल तर वाटीच्या साहाय्याने सुद्धा आपण याची साल काढून घेतली तरी सुद्धा चालेल किंवा नाही काढली तरी सुद्धा हरकत नाही. आता मी ह्याची थोडी थोडी करून सर्व असं ह्याला छान असं याची साल काढून घेतलेली आहे. आपण बघू शकता. रेसिपीमध्ये पुढे जाण्याच्या अगोदर जर आपण चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. आता हे सर्व शेंगदाणे आपण स्वच्छ करून घेतलेले आहे. आता यासाठी आपण हे एका बाउलमध्ये काढून घेऊया. थोडे थोडे करून सर्व शेंगदाणे आपण बाउलमध्ये काढून घेतलेले आहे इथे. आणि अजून कुठलं साहित्य लागतं ते पाहून घेऊया. आता इथे एक चमचा आपल्याला यासाठी जिरे लागणार आहे. वीस ते पंचवीस लसणाच्या पाकळ्या मी येथे घेतलेल्या आहे. जो गुलाबी कलरचा लसूण असतो तो मी येथे घेतलेला आहे. दोन चमचे लाल तिखट सुद्धा आपल्याला लागणार आहे. आपण जर कमी तिखट खात असाल तर आपण कमी तिखट पावडर किंवा कमी लाल मिरची पावडर वापरली तरी सुद्धा चालेल. येथे पाव चमचा हळद आणि एक चमचा मीठ सुद्धा आपण घेतलेला आहे. कढईमध्ये एक चमचाभर तेल छान असं आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. त्यामध्येच जे जिरे आपण घेतलेले आहेत ते टाकून घेऊया आणि लसणाच्या पाकळ्या सुद्धा यामध्येच आपण फ्राय करून घेऊया. आता एक ते दोन मिनिटांमध्ये हे सर्व छान असं फ्राय होतं. लसणाच्या पाकळ्या फ्राय झाल्यानंतर जे आपण शेंगदाणे भाजून घेतले होते ते पुन्हा या तेलामध्ये छान असे कुरकुरीत होण्यासाठी दोन ते तीन मिनिटांसाठी थोडेसे फिरवून घेऊया. त्यामध्येच आपण जे मीठ घेतलेलं आहे एक चमचा ते सुद्धा टाकून घेऊ आणि छान असं मिक्स करून घेऊया ह्याला. असं केल्यामुळे आपली शेंगदाण्याची चटणी फार अशी कुरकुरीत होते, क्रंची होते आणि भरपूर दिवस टिकते. जे लाल तिखट घेतलेलं आहे ते सुद्धा मी येथे टाकून घेतलेलं आहे.
हळद सुद्धा यामध्येच टाकून घेऊ. आता लाल तिखट आणि हळदीमुळे ह्या चटणीला फार छान असा कलर येतो. आता हळद आणि लाल तिखट टाकायच्या अगोदर आपण गॅस बंद करून घेतला होता. तर हे सुद्धा मिश्रण थंड होऊ द्यायचं आहे. थंड झाल्यानंतर असं हे खलबत्त्यात मी काढून छान असं कुटून घेणार आहे. आपण येथे आज दोनही प्रकार बघणार आहोत, मिक्सरमध्ये कशी चटणी करायची आणि खलबत्त्यामध्ये सुद्धा. यामध्ये अर्धा चमचा मी साखर टाकून घेतलेली आहे. तुम्हाला आवडत असेल तर टाका, नाही टाकले तरी सुद्धा हरकत नाही. हे बघा, असं छान असं ह्याला कुटून घ्यायचं आहे हळूहळू असं करून. याला फारही आपल्याला बारीक किंवा फारही जाड कुटायचं नाहीये, थोडंसं जाडसर असं मध्यम आकाराचे शेंगदाणे राहतील याप्रमाणे आपण हे कुटून घ्यायचं आहे. ही चटणी तोंडी लावण्यासाठी फार छान आणि स्वादिष्ट लागते. वरण भातासोबत किंवा चपातीसोबत जरी खाल्ली तरी सुद्धा ह्याची टेस्ट फार छान लागते आणि भरपूर दिवस टिकते. त्यामुळे एकदा करून ठेवले की आपल्याला भरपूर दिवस करण्याचं पुन्हा टेन्शन येत नाही. आता हे छान असं बारीक झालेलं आपल्याला दिसत असेल. हळूहळू सर्व शेंगदाणे आपल्याला याच पद्धतीने बारीक करून घ्यायचे आहेत. फार छान असा ह्याचा सुगंध सुद्धा सुटलेला आहे आणि कलरही आपण बघू शकतात फार छान आलेला आहे. आता ही चटणी आपली बनवून तयार झालेली आहे. आपण बघू शकता येथे मिनिटामध्ये बनवून तयार झालेली आहे ही चटणी. बघा, आता ही सर्व काढून घेऊया. आता मिक्सरमध्ये चटणी कशी बनवायची ते बघणार आहोत आपण. बघा, थोडी थोडी करून आपण साईडला काढून घेऊया. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये जे आपण शेंगदाणे भाजून घेतले होते जे मिश्रण कढईमध्ये, त्यातलं अर्ध मिश्रण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून मिक्सर चालू बंद करून आपण अशी जाडसर अशी चटणी ह्याची बारीक करून घेतलेली आहे. ही सुद्धा मिनिटात तयार होते. आपण कुठल्याही प्रकारे केली तरी सुद्धा ही फार टेस्टी लागते. हे बघा, आपली सोलापूरची प्रसिद्ध अशी शेंगाची चटणी मिनिटात बनवून तयार आहे. नक्की ट्राय करा. रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच छान छान आणि सोप्या रेसिपीसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. सोबतच बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओ आला की त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल. धन्यवाद.